नमस्कार, मी रंजिता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर आज बनवूया रवा मोदक. फर्स्ट टाइम बनवत असाल तरीही मोदक परफेक्टच बनतील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली. सर्वात आधी आपण काजू बदाम पिस्ता हलकेसे गरम करून घेऊया, हलकेसे रोस्ट करून घेऊया. गरम झाल्यानंतर काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप टाकायचं, अर्धा कप रवा टाकायचा. इथे मी जाड रवा घेतलेला आहे. रवा तुपामध्ये टाकायचा. छान असा मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रंग चेंज होऊ नाही द्यायचा. रव्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. 6 ते 7 मिनिटं छान रवा भाजून घेतला. 1 कप दूध टाकायचं. दूध छान मिक्स करून घ्यायचं. दूध आटेपर्यंत आपल्याला रवा शिजवून घ्यायचा आहे दुधामध्ये. आपल्या चॅनलवर मोदकचे भरपूर व्हिडिओज आहेत. रवा मोदक, मावा मोदक, रसमलाई मोदक, तळणीचे मोदक, पुरणाचे मोदक, भरपूर असे व्हिडिओज आहेत. व्हिडिओची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. रवा छान दुधामध्ये शिजलेला आहे, छान घट्ट झालेला आहे. अर्धा कप साखर आणि अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकायचं. छान एकत्र करून घ्यायचं. साखर जसजशी विरघळेल तसतसं मिश्रण आणि पातळ दिसायला लागेल. मिश्रण छान कोरडं होईपर्यंत, घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. रव्याचे मोदक कुणीही बनवू शकते, अजिबात बिघडत नाहीत आणि सहजच बनणारी रेसिपी आहे. ukadiche modak बनवायला किंवा तळणीचे मोदक बनवायला तुम्हाला जर भीती वाटत असेल तर रव्याचे मोदक नक्की बनवा, झटपट बनतात. मिश्रण घट्ट झाल्यानंतर 2 चिमूट येलो कलरचा रंग टाकायचा, त्यावर 2 थेंब पाणी टाकायचं, छान हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर रंग टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी चालेल. व्हाईटही मोदक छान दिसतात. मिश्रण अशा पद्धतीचं घट्ट असलं पाहिजे, घट्ट गोळा बनला पाहिजे. गॅस बंद करायचा. मिश्रण 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर मिश्रण प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं. सुरुवातीला जे ड्रायफ्रुट्स आपण भाजून घेतले ते हलके असे कुटून घ्यायचे, जाडसर असे कुटून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरवर पण बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीनं करून घ्यायचे, खूप बारीक पण नाही आणि खूपच जाड पण नाही. वाटीमध्ये काढून घ्यायचे. 1 ते 1.5 चम्मच रव्याचं मिश्रण घ्यायचं. ड्रायफ्रुट्समध्ये छान मिक्स करायचं, छान बाइंडिंग येते याने. छोटे छोटे गोळे छान बांधल्या जातात. ड्रायफ्रुट्सचे अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. रव्याचं मिश्रण छान थंड झालं. मोदकचा साचा घ्यायचा, त्यामध्ये अशा पद्धतीने मिश्रण भरायचं. मोदकच्या साच्याला तेल किंवा तूप लावायची गरज पडत नाही. व्हिडिओ जर तुम्हाला इथपर्यंत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रव्याचं मिश्रण साच्यामध्ये भरून झाल्यानंतर ड्रायफ्रूटचे जे छोटे छोटे गोळे बनवून घेतले ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे.
साचा बंद करायचा, हलकंसं मिश्रण प्रेस करायचं साच्यामध्ये, एक्स्ट्रा असलेलं काढून घ्यायचं. साच्याला हलकंसं टॅप करायचं, हळूच अशा पद्धतीने modak बाहेर काढायचे. बघू शकता किती छान असे modak झालेले आहेत. दिसायलाही खूप छान होतात आणि टेस्टी पण खूप होतात आणि रेसिपी एकदम सोपी आहे, बनवायलाही अगदी सोपे आहेत. घाई गडबडीच्या वेळेस अशा पद्धतीने झटपट तुम्ही modak बनवून तयार करू शकता. या ganesh chaturthीला तुम्ही पण अशा पद्धतीने modak बनवा आणि कसे झाले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.